हॅलो फ्रेंड्स, मी तुमचा मित्र अमोल. सध्या आपण मार्केटमधील update पाहणार आहोत nifty आणि bank nifty ची. मित्रांनो, nifty आणि bank nifty जर आपण पाहिलं तर दोन्ही सध्या विरुद्ध काम करतायत. nifty तेजी करते तर बँक nifty मध्ये मंदीचं वातावरण आहे आणि त्याचं कारणसुद्धा मी परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं होतं. H D F C bank दबावात असल्या कारणामुळे, बँकिंग स्टॉक दबावात असल्यामुळे, खास करून H D F C bank दबावात असल्यामुळे सध्या bank nifty डाऊन साईडला मुवमेंट देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जो स्ट्रॉंग सपोर्ट होता पंचेचाळीस हजार पाचशेच्या खाली एक फॉल बघायला मिळू शकतो आणि तो फॉल आपल्याला एक्सपायरीनंतर बघायला मिळालेला आहे गुरुवारी, म्हणजे कालच आपण हा फॉल बघितलेला आहे. पंचेचाळीस हजार पाचशेच्या खाली आल्यानंतर bank nifty वन वे या ठिकाणी चव्वेचाळीस हजार आठशे पन्नासच्या आसपास टेस्ट केली होती लेवल. सध्या जर आपण स्टॉक इंडेक्सचा जर सपोर्ट पाहिला bank nifty साठी तर बँक nifty चा जो सपोर्ट असणार आहे स्ट्रॉंग चव्वेचाळीस हजार आठशे, चव्वेचाळीस हजार आठशेच्या खाली ज्या वेळेला bank nifty येईल त्यावेळेला जबरदस्त फॉल तिथं पाहायला मिळेल. बरेच सेलर तिथे ॲक्टिव्ह होतील अनेक बायर ते आपली पोझिशन काढून घेतील. त्याचबरोबर जर आपल्याला तेजी बघायची असेल बँक nifty मध्ये तर बँक nifty मध्ये तेजी तेव्हाच येणार आहे ज्या वेळेला बँक nifty चा इंडेक्स शेहेचाळीस हजार आठशेच्या वर टिकेल. त्याचवेळी फ्रेश बायर, नवीन बायर त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होतील, सेलर आपली पोझिशन काढून टाकतील. त्यामुळे या दोन्ही लेवलवर लक्ष द्या. शेहेचाळीस हजार सातशेच्या वर तेजी करू शकता, चव्वेचाळीस हजार आठशेच्या खाली मंदीचा व्ह्यू ठेवून तुम्ही काम करू शकता. त्याचबरोबर nifty जर आपण पाहिलं मित्रांनो, nifty एकवीस हजार सहाशे स्ट्रॉंग सपोर्ट आहे. एकवीस हजार सहाशेच्या खाली त्यामध्ये बनत असलेला बेरिश फ्लॅग पॅटर्न ॲक्टिव्ह करेल आणि लवकरच एकवीस हजार दोनशे आणि एकवीस हजार हे दोन टार्गेट आपल्याला नजीकच्या काळामध्ये बघायला मिळू शकतात. तेजी करण्यासाठी ऑल टाईम हाय जो आहे बावीस हजार एकशे पन्नासच्या आसपास तो निघायला हवा. तिथे दोन ते तीन दिवस मार्केट टिकायला हवं वरच्या लेवलला, तेव्हाच नवीन बायर त्या ठिकाणी nifty मध्ये ॲक्टिव्ह होतील. तर nifty चा स्ट्रॉंग सपोर्ट एकवीस सहाशे, रेजिस्टन्स जो असेल nifty चा ऑल टाईम हाय बावीस हजार एकशे पन्नासच्या आसपास, bank nifty स्ट्रॉंग सपोर्ट चव्वेचाळीस हजार आठशे, त्याचबरोबर स्ट्रॉंग रेजिस्टन्स जो असेल तो शेहेचाळीस हजार आठशेचा असेल. या लेवल तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.